चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार पुढील पाच दिवस हे संपूर्ण राज्यासाठी अत्यंत धोक्याचे आहेत. पण पुढील पाच दिवस राज्यासाठी कशा पद्धतीने अत्यंत धोक्याचे आहेत, याचा प्रभाव राज्यातील कोणत्या कोणत्या विभागात दिसू शकतो आणि अशी कोणती परिस्थिती उद्भवली आहे की ज्यामुळे पुढील पाच दिवस राज्यामध्ये होणार आहे जोरदार ते अतिजोरदार या ठिकाणी पाऊस, आणि हा पाऊस ज्या जिल्ह्यात होणार आहे त्या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानाने विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य शेतकरी मित्रांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे आपल्या सर्वांना सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ वेळेवरती बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार पुढील पाच दिवस हे आपल्या पावन मायभूमीसाठी अत्यंत धोक्याचे आहेत. मग पुढील पाच दिवस हे राज्यासाठी अत्यंत धोक्याचे का आहेत, यामागचं कारण काय व या ठिकाणी वातावरणात असा कोणता बदल घडून येत आहे की ज्याच्यामुळे पुढील पाच दिवस हे राज्यासाठी अत्यंत धोक्याचे आहेत. चला तर मग सविस्तरपणे पद्धतशीर ही माहिती आता जाणून व समजून उमजून घेऊया.
आपण सर्वांनी बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे तीव्र क्षेत्र हे निर्माण झाले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जे क्रमांक एकचे तीव्र क्षेत्र आहे याचा प्रभाव हा अठरा ऑगस्टपर्यंत राहणार आहे आणि त्याच्यानंतर लागोपाठ दुसरं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यानंतर त्याचा प्रभाव हा वीस ते एकवीस ऑगस्टपर्यंत राहणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर पुढील पाच ते सहा दिवस आपल्या राज्यासाठी अत्यंत धोक्याचे आहेत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामधून जो ढगांचा ताफा येत आहे तो थेट आपल्या राज्याकडे प्रवेश करत आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर कोकण, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश या सर्व विभागांमध्ये पुढील पाच दिवस धो-धो पाऊस हा बरसणार आहे. पण पाऊस आपल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात कोसळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, चला आता सांगतो समजावून. बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं जे तीव्र क्षेत्र निर्माण होते, जे क्रमांक एकचे मित्रांनो, याचा प्रभाव सर्वात जास्त सुरुवातीला दिसणार आहे विदर्भावरती. विदर्भातील जे जिल्हे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा व नागपूरचा काही भाग आणि त्याचबरोबर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला इथून पुढचे पाच ते सहा दिवस मध्यम ते जोरदार पाऊस हा शंभर टक्के दिसणार आहे. तुलनेनं अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांना सतरा ऑगस्टपासून जो सेकंड फेजमध्ये बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा आहे त्याचा प्रभाव पडताना दिसणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट कोकण. कोकण या विभागाचा विचार केला तर तिथं असाही पाऊस जास्त होतो, परंतु जो बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे तो नंबर एकचा आहे, त्याचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडवर खूप मोठा परिणाम होणार आहे. आणि सतरा अठरा ऑगस्टपासून मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये पाऊस कोसळणार आहे. म्हणजे सुरुवातीच्या भागामध्ये दक्षिण कोकणात जास्त प्रभाव असणार आहे. सतरा ऑगस्टपासून संपूर्ण कोकणात मध्यम ते जोरदार व कुठे अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर आपण जर बघितलं मित्रांनो मराठवाडा, तर मराठवाड्यामध्ये दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्राचा खूप मोठा परिणाम होणार आहे आणि पुढील पाच दिवस मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. मग याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असू द्या, त्याचबरोबर जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव. पण यात सुद्धा तुम्हाला सांगतो, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव याच्यामध्ये बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा पहिल्या फेजचा जास्त परिणाम असणार आहे, तर दुसऱ्या फेजचा परिणाम हा आपल्याला बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरवर जास्त दिसणार आहे. परंतु पुढील पाच दिवस सर्व मराठवाड्यासाठी धोक्याचे.
खानदेशाचा विचार केला तर फेज वनमध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरातले पहिलं कमी दाबाचं क्षेत्र आहे. याचा परिणाम जळगाव, धुळे, नंदुरबार खूप मोठ्या प्रमाणात होणार नाही. तर इथं काय हलका ते मध्यम पाऊस होईल, पण सतरा ऑगस्टपासून मात्र मध्यम ते जोरदार ते अति जोरदार पाऊससुद्धा होताना दिसू शकतो. हीच परिस्थिती नाशिकमध्ये नाशिकमध्ये सतरा ऑगस्टपासून पाऊस वाढणार आहे. आणि आपण जर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राकडे खाली आलात तर तुम्हाला सांगतो कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली इथं तुम्हाला आजपासूनच धुवाधार पाऊस पुढील पाच दिवस दिसणार आहे. पुणे आणि अहिल्यानगरमध्ये घाटमाथ्यावर आजपासून धुवाधार पाऊस आहे. पाऊस हा सोळा सतरा ऑगस्टपासून तिथं अत्यंत जास्त वाढणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की पुढील पाच दिवस मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या पाचही विभागासाठी अत्यंत धोक्याचे आहेत. आणि पुढील पाच दिवसात जर काही ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये शेतीतील जी कामं आहेत जी गरजेची नाही ती टाळा. दोन चार दिवसांना जो पाऊस आहे तो कमी होणार आहे म्हणजे बावीस तेवीस ऑगस्ट नंतर तिथून पुढे आपण कामे करू शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण बळजबरीनं ओढे नाले क्रॉस करून कामं करत असाल तर जीव जाण्याचा धोका आणि एकदा गेलेला जीव काय परत येत नाही. आपला जीव आपल्यापेक्षा आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हे लक्षात ठेवा. व्हिडिओमध्ये दिली गेलेली ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.